मित्रांनो, शरीरामध्ये तीनच दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. आता बऱ्याच जणांना ह्यातला हा जो पित्त दोष आहे ना हा फार त्रास देत असतो. आजारांच्या निर्मितीसाठी हे तिन्ही दोष कारणीभूत असतात, परंतु बऱ्याचदा ऍसिडीटी, hyperacidity हा जो पित्ताचा त्रास आपण म्हणतो हा त्रास असणाऱ्यांनाच विचारावं की हा त्रास किती महाभयानक असू शकतो. ते म्हणतात ना की जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तर आता ह्या पित्ताच्या त्रासामध्ये काय काय लक्षणं असतात किंवा ते कसा कसा पित्ताचा त्रास होतो हे सांगण्याचा आजचा उद्देश नाही आहे. याच्यापूर्वी आपण त्याची लक्षणं बघितलेली आहेत. आज आपण हा पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी काय उपाय केले जाऊ शकतात हे पाहणार आहोत. आता उपाय म्हटलं की तुम्ही म्हणाल की मग एखादी गोळी वगैरे पित्ताची असते, मग ती घेतली आणि काय बिघडतं? तर आता ती घेतल्याने बिघडतं असं की ह्या ज्या पित्ताच्या गोळ्या असतात ह्या पित्ताच्या गोळ्या तात्पुरतं तुमचं पित्त फक्त बरं करतात, बरं करतात असे म्हणणार नाही, तर दाबतात फक्त पित्त. आता इथे हे पित्त जर शरीराच्या बाहेर निघून नाही गेलं किंवा पित्ताचे जे गुण, ज्या गुणांनी पित्त वाढलेले त्या गुणांचं शमन नाही झालं तर निश्चितपणे हे पित्त शरीरामध्ये साचून राहतं आणि मग कधीतरी ते एकदम बाहेर पडतं, आपल्याला जास्त त्रास होतो. आणि जनरली असं दिसतंय की समजा पित्ताची गोळी तुम्ही चालू केली पित्तासाठी तर काही दिवस तुम्हाला बरं वाटतं, पण काही दिवसांनंतर मात्र असं लक्षात येतं की ह्या पित्ताच्या गोळीला सुद्धा आता आपलं पित्त दाद देत नाही आणि आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे ह्या पित्ताचा त्रास होतोयच आहे. मग आता याच्यासाठी काय करायचं, तर याच्यासाठी पित्ताचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणं गरजेचं आहे. आणि तो कसा करायचा, तर तो आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण करू शकतो. आता त्यासाठी काय करायचं, त्यासाठी काही औषधं आहेत का, पंचकर्म आहे का? तर बघा, पंचकर्मातलं विरेचन आहे, बस्ती आहेत, हे पित्तावरती काम करतात. तसंच औषधं आहेत का, भरपूर औषधं आहेत. पण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आहारामध्ये असे काही पदार्थ आहेत का की ज्याच्याद्वारे आपण आपल्या शरीरातलं पित्त कंट्रोल करू शकतो ते बघणार आहोत. आणि अशा काही पदार्थांची, काही म्हणण्यापेक्षा अशा 10 पदार्थांची आपण आज माहिती घेणार आहोत की हे 10 पदार्थ जर आपण योग्य वेळी योग्य अवस्थेमध्ये वापरले तर निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये वाढलेले हे जे पित्त आहे ते आपण कमी करू शकतो. आणि आता या 10 पैकी कुठला पहिला पदार्थ आहे तो पाहण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, आत्ता हा पहिल्यांदाच तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदिक माहिती देणारा, आरोग्यविषयक माहिती देणारा चॅनल आहे. त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर आत्ताच्या आत्ता लगेच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या या चॅनलवरचे पुढचे काही व्हिडिओ आले की त्याचा मेसेज किंवा नोटिफिकेशन तुम्हाला येईल. यातला पहिला जो पदार्थ आहे तो म्हणजे मनुके. आता हे जे मनुके आहेत हे पित्तावरती कसं काम करतात म्हटलं तर त्यांचा रस अम्ल आहे, परंतु अम्ल रस असूनसुद्धा म्हणजे चवीला थोडेसे आंबट असूनसुद्धा हे मनुके उत्कृष्ट प्रकारे पित्तशामक आहेत. बघा, ज्यांचं पोट साफ होत नसेल आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये पित्त साचून राहत असेल तर इथे तर हे मनुके अतिशय चांगलं काम करतात. त्यामुळे constipation आणि पित्त या दोन्हींसाठी एकच औषध जर शोधत असाल तर ते औषध म्हणजे मनुके. आता हे मनुके खायचे कसे, तर तुम्ही 10 ते 15 मनुके, मध्ये काळे असो नाही तर पिवळे असो, ते चावून खाऊ शकता किंवा त्या मनुक्यांचा काढा केला तरी चालतो. जर रात्री झोपताना अशा प्रकारे काढा केला तर निश्चितपणे शरीरात वाढलेली जी उष्णता आहे ती कमी होऊन जाते, पोट साफ होतं. तसंच तुम्हाला जर छातीत जळजळ होत असेल, घशात जळजळ होत असेल तर एक 8-10 मनुके जर थोडे क्रश केले आणि त्याच्यामध्ये मध मिक्स केलं आणि ते जर चाटण केलं तर निश्चितपणे छातीमध्ये होणारी, गळ्यामध्ये, घशामध्ये होणारी जी जळजळ आहे ती सुद्धा थांबते. आणि ह्या यादीतला दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे डाळिंब. आता हे जे डाळिंब आहे हे कधी वापरायचं किंवा कुठे काम करतं, तर पित्ताचा त्रास असताना जर तुम्हाला गॅसेसचा सुद्धा त्रास असेल, म्हणजे तुमचं पोट जड पडत असेल किंवा पोटामध्ये गॅसेस तयार होत असतील आणि त्याच्यामुळे तुमच्या पित्ताचा त्रास अजून वाढत असेल तर निश्चितपणे तिथे डाळिंब काम करतं. डाळिंब कसं काम करतं की डाळिंब आपल्या तुरट आणि मधुर रसाने ते पित्त तर कमी करतंच, प्लस डाळिंबामध्ये एक गुण आहे तो म्हणजे ते गॅसेससुद्धा कमी करतं, वाताचं अनुलोमन करतं. आणि याचं कारण डाळिंब हे किंचित आम्लसुद्धा असतं आणि आम्लम वातानुलोमनम असं आयुर्वेदाने म्हटलेलं आहे. थोडक्यात काय, तर जर तुम्हाला पित्ताबरोबर गॅसेसचा सुद्धा त्रास असेल तर डाळिंब हे तुमच्यासाठी परफेक्ट औषध आहे. शिवाय डाळिंब मेध्यसुद्धा सांगितलेलं आहे. मेध्य म्हणजे काय, तुमच्या मेंदूसाठी चांगलं. मग आता बऱ्याचदा असं दिसतं की काही ताणतणाव असतील आयुष्यामध्ये तर आपल्या शरीरातलं पित्त वाढतं आणि याला आयुर्वेदाने सुद्धा पुष्टी दिलेली आहे. आयुर्वेद असं सांगतोय की पित्त धरा कला तू मज्जा धरा कला, म्हणजे काय की स्ट्रेस, टेन्शन याच्यामुळे तुमच्या शरीरातली उष्णता किंवा पित्त वाढू शकतं आणि इथेच डाळिंब काम करतं. त्यामुळे जर तुम्हाला अशी काही लक्षणं असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये असे काही ताणतणाव असतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर पित्त होत असेल तर तिथे सुद्धा डाळिंब हे एक उत्कृष्ट औषध आहे. आणि आता पुढचं आणि माझं आवडतं औषध ते म्हणजे विश्वभेषज, अर्थात सुंठ. सुंठीला आयुर्वेदाने विश्वभेषज असं नाव दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की जगामध्ये असा कुठलाही आजार नाही किंवा जगामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही की ज्याला कधी ना कधी सुंठ चालणार नाही, म्हणजे त्याला कुठल्या ना कुठल्या अवस्थेमध्ये सुंठ चालणारच आहे. आता इथं पित्तासाठी ही सुंठ कशी काम करते, तर बघा बऱ्याचदा असं होतं की आपलं जे पित्त असतं हे अजीर्णातून तयार झालेलं असतं आणि जेव्हा असं अजीर्णातून, अजीर्ण म्हणजे काय की एखादा पदार्थ आपण खाल्ला आहे तर तो व्यवस्थित पचला नाही तर तिथे सुद्धा पित्त तयार होतं, शरीरामध्ये अजीर्ण तयार होतं. तर हे असं अजीर्ण अधिक पित्त अशी जेव्हा अवस्था असते ना, थोडक्यात जर तुम्हाला मळमळ होत असेल, तोंडाला पाणी सुटत असेल, अम्लपित्ताचा त्रास झालेला असेल तुम्हाला, तर ही सुंठ तुमच्यासाठी एक उत्कृष्ट औषध आहे. कसं घ्यायचं तर जनरली सुंठ घेताना त्याच्यामध्ये थोडी साखर मिसळून घ्यावी, म्हणजे सुंठ अधिक साखर हे जे मिश्रण आहे, मी बऱ्याचदा सांगत असतो की समप्रमाणात सुंठ आणि साखर ही समप्रमाणात घ्यायची, ती बारीक करायची, म्हणजे पिठी साखर आणि सुंठ पावडर एकत्र करायची आणि ते मिश्रण घरामध्ये नियमितपणे ठेवून द्यायचं. जेव्हा केव्हा अशी काही लक्षणं असतील किंवा पित्त झाल्यासारखं वाटेल, जेवण थोडं जास्त झाल्यासारखं वाटेल, मळमळ वाटेल, तोंडाला पाणी सुटलेलं असेल, तर अशा वेळी आंबट करपट ढेकर येत असतील, अशा वेळी ही सुंठ पावडर म्हणजे सुंठ आणि साखरेची ही जी पावडर आहे ही अर्धा चमचा पावडर जर कोमट पाण्याबरोबर आपण घेतली तर निश्चितपणे आमाचंही पचन होतं आणि पित्ताचं जे काही त्रास असेल तो सुद्धा कमी होतो. आणि आता चौथा पदार्थ पित्तासाठी, अशा पित्तासाठी की ज्या पित्तामध्ये नुसती आग आहे, नुसती जळजळ आहे, पोटात आग पडते, पोटात जळजळ होते, आग इतकी आहे की भडका होतोय असं पेशंट सांगतायत, तर इथे काय करायचं, तर इथे थोडंसं दूध घ्यायचं. आता तुम्ही म्हणाले ह्याच्यात काय विशेष असं सांगितलं, तर इथे आपण जनरली काय करतो, दूध घ्यायचं म्हटलं की दूध थोडंसं कोमट करून घेतो, तर तसं न घेता जर थंड दूध, आता थंड दूध म्हणजे लगेच फ्रीजमधलं घेण्याची गरज नाही, परंतु रूम टेम्परेचरचं जे नॉर्मल दूध आहे हे थंड दूध आपण जर एक कप भर घेतलं तर निश्चितपणे पोटात पडलेली आग, छातीमध्ये घशामध्ये चाललेली जळजळ ही खूप चांगल्या प्रकारे थांबते. कारण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दूध हे उत्कृष्ट पित्तशामक आहे. आणि पित्त कमी करणारा पाचवा पदार्थ मी असं सांगेल तो म्हणजे आमसूल. आता हे आमसूल कधी काम करतं, कसं काम करतं, तर बघा, आमसूल हे रसाने आम्लरसाचं आहे, तर आम्लम वातानुलोमनम, त्यामुळे पोटामध्ये अडकलेला गॅस किंवा पोटामध्ये जर पोट जड वगैरे पडलेलं असेल तर तिथे ते काम करणारच आहे आणि त्यायोगे ते पित्ताचं शमन करणारच आहे. परंतु हे जे आमसूल आहे हे विशेषतः जर तुमची खूप जास्त दगदग होत असेल, विशेषतः तुम्ही खूप उन्हात फिरत असाल आणि त्यामुळे शरीरामध्ये क्षारीयता वाढत असेल तर निश्चितपणे जर आमसुलाचं सरबत किंवा थोडंसं आमसूल जर आपण तसंच चोखून खाल्लं तर आपल्या शरीरातली जी क्षारीयता वाढलेली आहे किंवा शरीरामध्ये असं पित्त की ज्याच्यामध्ये तीक्ष्णता जास्त आहे किंवा उष्णता जास्त आहे, हे जे गुण वाढलेले आहेत पित्ताचे हे कमी करण्यासाठी आमसुलाचा वापर होतो. त्यामुळे बऱ्याचदा आपण बघतो की उन्हातून तुम्ही कुठून फिरून आला तर आपल्याला आमसुलाचं सरबत किंवा काहीतरी आंबट सरबत प्यावंसं वाटतं, ते याच्याचसाठी. मग आता इथे लिंबूसुद्धा आहे, पण लिंबापेक्षा सुद्धा पित्तशामक याचा जर विचार केला तर तिथे आमसूल वरचढ आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की कुठल्याही डाळ किंवा वरण करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं आमसूल टाकलं जातं. विशेषतः तुरीची जर आमटी किंवा तुरीचं वरण करणार असाल तर त्याच्यामध्ये आमसूल हे टाकलं जातं. कशासाठी, तर त्या तुरीचं पचन तर व्यवस्थित होणारच आहे किंवा त्या डाळीचं पचन तर व्यवस्थित याच्यामुळे होणारच आहे, परंतु त्याच्यामुळे जर पित्त होणार असेल तर हे पित्त कमी करण्याचं काम हे आमसूल करत असतं आणि म्हणून प्रत्येक वरणामध्ये किंवा डाळीमध्ये आमसूल टाकलं जातं. शिवाय ही डाळ खाताना त्याच्यामध्ये थोडंसं तूप पण टाकलं जातं. मग तुपाचाही काही रोल आहे का, तर निश्चितच आहे. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की शरीरजाणाम दोषाणाम क्रमेन परमौषधम बस्तिर्विरेको वमनम तथा तैलम घृतम मधु. घृतम म्हणजे काय, तर तूप. आणि हे जे तूप आहे हे तूप ह्या पित्ताचं परम औषध सांगितलेलं आहे. परम म्हणजे काय, सगळ्यात श्रेष्ठ, नंबर 1चं औषध आहे. आता हे तूप पित्तावरती कसं काम करतं याविषयी ह्या आधीच्या काही व्हिडिओजमध्ये आपण माहिती घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे डिटेलमध्ये जाणार नाही. परंतु हे मात्र निश्चित आणि आवर्जून असं सांगेल की जर नियमितपणे तुम्ही तुमच्या आहारामध्ये तुपाचा समावेश केला तर निश्चितपणे तुमचं जे पित्त आहे ते कमी होणार आहे किंवा तुम्हाला जो पित्ताचा त्रास आहे तो कमी होणार आहे. आता हे कसं घ्यायचं आहे, तर रोज सकाळी एक कपभर दूध आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप रिकाम्या पोटी नाश्ता न करता जर घेतलं तर निश्चितपणे तुमचे जे पित्ताचे त्रास आहेत, पित्तजन्य जी काही लक्षणं आहेत ती कमी होताना दिसतात आणि असं अनेक पेशंट्समध्ये आत्तापर्यंत बघितलेले आहे. असो, यानंतर पुढचा जो आपला पदार्थ आहे तो म्हणजे आवळा. आता आवळ्याचे औषधी गुणधर्म किती आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही, परंतु हाच आवळा पित्तावरती कसा काम करतो, तर हा आवळा आपल्या मधुर गुणाने आणि शीतवीर्याने पित्त कमी करण्याचं काम करत असतो. विशेषतः जर तुमच्या शरीरामध्ये पित्ताची उष्णता वाढून तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा तुमच्या डोळ्यांच्या काही छोट्या मोठ्या तक्रारी असतील, डोळे चुरचुरत असतील, डोळे लाल होत असतील किंवा दिवसेंदिवस नंबर वाढतच चाललेला असेल तर अशा सगळ्या पित्ताच्या समस्यांवरती हा आवळा उत्तम काम करतो. वापरायचा कसा, तर तुम्ही आवळकंठी वापरू शकता, त्या आवळकंठीचा काढा तयार करू शकता किंवा आवळा सुपारीसुद्धा जिथे जास्त मीठ वापरलेलं नाही अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता किंवा सीझनमध्ये आवळ्याचा ताजा रससुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा आवळा उत्तम पित्तशामक आहे आणि म्हणूनच तो च्यवनप्राशमध्ये सुद्धा वापरला. च्यवनप्राशमध्ये वापरण्याचं कारण खरं तर त्याचं तो रसायन आहे. रसायन म्हणजे काय, तर सप्तधातू पोषक आहे. आणि आता हे पित्त कमी करण्यासाठी जितका आवळा उपयोगी आहे तितकंच अजून एक औषधी द्रव्य उपयोगाचं आहे, ते म्हणजे ज्येष्ठमध. आता ज्येष्ठमधाच्या काड्या बहुतेक घरांमध्ये असतात की सर्दी खोकला झाल्यानंतर ह्या ज्येष्ठमध उगाळून दिला जातो, परंतु ह्या ज्येष्ठमधाचा उपयोग फक्त पित्तापुरता मर्यादित नाही आहे. तर जर तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं असेल आणि त्यामुळे तुमच्या माथ्याची आग होत असेल किंवा तुमच्या तळहाताची तळपायांची आग होत असेल, पोटात आग होत असेल, तर अशा सगळ्या ठिकाणी हे जे ज्येष्ठमध आहे हे वापरता येतं. कसं वापरायचं, तर ज्येष्ठमधाचं चूर्ण बाजारामध्ये मिळतं. हे ज्येष्ठमधाचं चूर्ण मेध्यसुद्धा सांगितलेलं आहे. मेध्य म्हणजे काय, तर बुद्धिवर्धक. मग पुन्हा तेच की जर तुमचं पित्त स्ट्रेसमुळे, टेन्शनमुळे, दगदगीमुळे वाढत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ज्येष्ठमध वापरू शकता, कारण ज्येष्ठमधाला आयुर्वेदाने मेध्य रसायनामध्ये त्याची गणती केलेली. मग आता हे ज्येष्ठमध कसं वापरायचं आहे, तर बाजारामध्ये प्युअर ज्येष्ठमधाची जी पावडर मिळते ही पावडर 1 चमचा किंवा अर्धा चमचा पावडर आपण रोज सकाळी दुधामध्ये त्याच्यामध्ये तूप टाकून जर घेतलं तर मेध्य पण काम होतं, शिवाय शरीरामधलं पित्त किंवा शरीरामधली उष्णता कमी करण्यासाठी ते उत्तम काम करतं. आणि असंच एक अजून महत्त्वाचं द्रव्य ते म्हणजे शतावरी. आता ही जी शतावरी आहे ही कडसर चवीची असते आणि हिचं जे वीर्य असतं ते शीतवीर्य असतं. ती आपल्या ह्या कडसर चवीमुळे आणि शीतवीर्यामुळे उत्तम प्रकारे पित्तशामक आहे. अम्लपित्तामध्ये या शतावरीचं सिद्ध केलेलं घृत म्हणजे तूप वापरलं जातं. आता अनेक ज्या स्त्रियांच्या समस्या असतात त्याच्यामध्ये शरीरामध्ये पित्त वाढून हार्मोनल इम्बॅलन्स होऊन जेव्हा काही तक्रारी निर्माण होतात, मग त्या हेअरफॉल असेल, डोळ्यांच्या संदर्भात असतील, पाळीच्या संदर्भात असतील, वजन वाढणं, वजन कमी होणं या संदर्भात असेल, अशा सगळ्या तक्रारींवर ही शतावरी उत्तम काम करते. आता ही फक्त काही स्त्रियांमध्येच पित्त कमी करण्याचं काम करते का, तर निश्चितपणे नाही. जिथे जिथे पित्त वाढलेलं आहे, जिथे जिथे उष्णता वाढलेली आहे आणि हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे, धातुक्षय झालेला आहे आणि त्याच्यामुळे पित्त वाढलेलं आहे, अशा सगळ्या कंडिशनमध्ये मग ते स्त्रियांमध्ये असो किंवा पुरुषांमध्ये असो, ही शतावरी पित्त कमी करण्याचं उत्तम काम करत असते. आम्लपित्तामध्ये तर ते उत्तम काम करतेच करते. आता या शतावरीबद्दल आपल्या चॅनलवरती सविस्तर काही असा व्हिडिओ नाही आहे, परंतु जर तुमची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा की आम्हाला शतावरी कशी वापरावी, शतावरीचे अजून काय गुणधर्म आहेत का, हे ऐकण्याची इच्छा आहे, नक्कीच आपण त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवूयात. आता यानंतरचं शेवटचं आणि पुढचं द्रव्य म्हणजे गैरिक. आता गैरिक म्हणजे काय, तर ज्याला सोनकाव किंवा सोनगेरू असं म्हटलं जातं. ही एक प्रकारची माती असते, लाल माती असते. आता ह्या मातीचा पित्त कमी करण्यासाठी कसा उपयोग होतो, तर आयुर्वेद असं सांगतोय की जेव्हा हे पित्त उष्णगुणाने वाढतं आणि द्रवगुणाने सुद्धा वाढतं, अशा वेळेस ही जे गेरू आहे किंवा ज्याला गैरिक असं म्हणतात याचा उपयोग आपण पित्त कमी करण्यासाठी करू शकतो. फक्त हा गेरू वापरताना किंवा गैरिक वापरताना तो अगदी कच्चाच वापरू नये, तर एक अर्धा चमचा तूप कढईमध्ये सोडून थोडासा गैरिक त्याच्यामध्ये टाकून तो थोडासा भाजून घ्यावा, जेणेकरून हा गैरिक पचायला लघु होतो. तसंच त्याच्यामध्ये आता शेवटी माती येते, त्याच्यामध्ये थोडी रुक्षता असते, कोरडेपणा असतो. हा कोरडेपणा त्या तुपाने कमी होतो आणि अशा पद्धतीने जर भाजून किंवा तुपामध्ये भाजून घेतलेला जो गैरिक आहे जर तो तुम्ही वापरला तर निश्चितपणे तुमच्या हातापायांची जळजळ, हातापायांची आग होणे, डोळ्यांची आग होणे, माथ्याची आग होणे किंवा छातीमध्ये, घशामध्ये कुठे आग होत असेल तर अशा सगळ्या, विशेषतः भगभग जिथे होत आहे अशा सगळ्या आगीमध्ये, अशा सगळ्या पित्तामध्ये हा गैरिक उत्तम काम करतो. आणि जर हे पित्त द्रवगुणाने वाढलेलं असेल तर ते पित्त कमी करण्यासाठी, आता द्रवगुणाने वाढलेलं पित्त आम्ही कसं ओळखायचं डॉक्टर? तर बघा, जनरली ज्याला GERD म्हणतात, गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स डिसीज, म्हणजे काहीतरी वर येतंय, आंबट करपट गुळणी वर येते किंवा कडसर असं पाणी वर येतंय, याला GERD असं संबोधलं जातं. तर अशा पित्ताच्या त्रासांमध्ये किंवा असं जेव्हा पित्त आपल्या द्रवगुणाने वाढतं आणि शरीरामध्ये त्रास देतं किंवा असं पित्त जे अगदी रक्तापर्यंत जातं आणि मग घोळणा फुटतोय किंवा स्त्रियांच्या बाबतीत अंगावरून खूप जास्त जातं आहे किंवा लघवी वाटे कधी कधी रक्त जातं किंवा मुळव्याचा काही त्रास आहे इथे सुद्धा रक्त जातं, तर हे जे गैरिक आहे हे गैरिक अशा पित्ताचा सुद्धा समूळ नायनाट करण्यासाठी प्रसिद्ध आहे. कारण त्याचा जो रस आहे तो कषाय रस आहे आणि कषाय रस हा स्तंभन करायचं काम करत असतो. शिवाय कषाय रस हा रक्तशुद्धी करण्याचं सुद्धा काम करत असतो. आणि त्याच्यामुळेच असं पित्त की जे इतकं उष्ण आहे किंवा इतकी शरीरात उष्णता वाढलेली आहे की त्याचा परिणाम अगदी तुमच्या रक्तावर झालेला आहे, अशी कंडिशन असेल तर इथे मी मागाशी सांगितल्याप्रमाणे जर गैरिक शुद्ध करून म्हणजे तुपामध्ये थोडासा भाजून जर तुम्ही वापरला तर निश्चितपणे ह्या सगळ्या तक्रारी कमी होताना दिसतात. ही सगळी जी औषधं आहेत ही सगळी तुम्ही जशीच्या तशी लगेच वापरायची का बघा, तर काही कंडिशनमध्ये जर तुम्हाला ही औषधं माहीत असतील, तुम्हाला ह्या औषधांचा वारंवार परिचय असेल, उदाहरणार्थ ज्येष्ठमध नेहमीच तुमच्या घरात आहे किंवा आवळा आपण नियमितपणे वापरू शकतो किंवा शतावरीशी तुमचा परिचय आहे तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. पण जर तुम्हाला याच्याबद्दल काही कन्फ्युजन असेल की हे औषध नक्की किती वापरायचं आहे, किती प्रमाणात वापरायचं आहे, कधी वापरू, कशासोबत घेतलेलं चालेल आणि माझ्या ह्या त्रासासाठी हे नक्की पर्टिक्युलर आहे का, तर अगदी सोपं आहे. जर तुम्हाला अशी काही शंका असेल तर जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारा. असो, तर ही होती पित्त कमी करणाऱ्या काही पदार्थांची लिस्ट. आता एवढेच पदार्थ आहेत का, एवढेच औषध आहेत का, तर निश्चितच नाही. आयुर्वेदामध्ये अशा अनेक औषधं, अनेक पदार्थ, अनेक द्रव्य सांगितलेले आहेत, परंतु आज इथे निवडताना आपण असे पदार्थ निवडलेले आहेत की जे आपल्या नेहमीच्या परिचयातले आहेत आणि जे इझिली अवेलेबलसुद्धा होऊ शकतात. तर मित्रांनो, याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.